नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपले या यूट्यूब चॅनलवरती. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन अपडेट्स आपल्या चॅनलवरती पाहत राहा. चला तर मग स्टोरीकडे वळूयात. तिचा आवाज ऐकून त्याची पावलं तिथेच थबकली. ती येऊन त्याच्यासमोर उभा राहिली. डोळ्यात अश्रू होते आणि चेहऱ्यावर तिने सोसलेलं सारं दुःख. क्षणभरासाठी त्याला वाटलं तिला जवळ घेऊन तिला झालेला सगळा त्रास स्वतःच्या खांद्यावर घ्यावा. ते शक्य असतं तर कधीच करून मोकळा झाला असता तो. अद्वैत, तू म्हणाला म्हणालास ते सगळं ऐकलं मी. तू खरं काय ते शोधण्याचा, मला शोधण्याचा प्रयत्नसुद्धा केलास. माझा राग तिरस्कार करायला जमलं नाही तुला, सगळं मान्य. पण या सगळ्याने माझ्या आयुष्यातली गेलेली सहा वर्ष परत येतील? माझी आई परत येईल? अनिकाच्या आयुष्यातली सहा वर्ष जी तिने तिच्या वडिलांशिवाय काढली ती परत येतील? तिचं हक्काचं घर असताना, तिची हक्काची घर माणसं असताना तिने एका अनाथ आश्रमात जन्म घेतला. मला तर शब्दही नव्हते रे तिचा जन्म झाला तेव्हा. ती पोटात असताना कसे दिसत दिवस काढले मी. पोरकी झाली होती मी. कितीतरी रात्री तुझ्या आठवणीत रडून काढल्या. तुझ्याकडे तरी तुझ्यावर प्रेम करणारे आजोबा होते, आई वडील होते. माझ्याजवळ कोण होतं? अनिका शाळेत जेव्हा सगळी मुलं आपल्या वडिलांसोबत यायची ना, तेव्हा तिचं ते बाल बालमन कितीतरी प्रश्न विचारायचं मला. उत्तर नव्हती माझ्याकडे द्यायला. मी निघून गेल्यावर तू खूप शोधाशोध केलीस, पण जेव्हा तुझ्या विश्वासाची सगळ्यात जास्त गरज होती तेव्हा पाठ फिरवलीस तू. माझ्या एकाही शब्दावर विश्वास ठेवला नाही. आजूबाजूच्या लोकांनी जेव्हा माझ्या चारित्र्यावर प्रश्नचिन्ह निर्माण केलं तेव्हा त्यांनी दाखवलेले पुरावे तुला खरं वाटले, मी नाही. आपल्या चार वर्षांच्या सहवासात हेच ओळखलं होतंस तू मला. ती माणसं परकी होती, पण तू तू तर माझा होतास ना. आपल्या माणसावरचा विश्वास हा वरून भरगच्च बहरलेल्या झाडांच्या खालपर्यंत रुजलेल्या मुळांसारखा हवा. वरती झाडांवर कितीही वार झाले तरी मुळं हलत नाहीत. मला देवाने जरी येऊन तुझ्याबद्दल असं काही सांगितलं असतं ना, तरी विश्वास नसता ठेवला मी. चार वर्षांच्या प्रेमाच्या सहवासात विणलेलं नातं काही परक्या माणसांनी रचलेल्या कटकारस्थानांसमोर कुचकं पडलं, भारी पडलं. ज्या रात्री तुझ्या मिठीत, तुझ्या स्पर्शात स्वतःला समर्पित केलं मी, तेव्हा मी आणखी कुणासोबत होते यावर विश्वास ठेवलास तू.
मला हरवलंस तू अद्वैत. माझ्या तुझ्यावरच्या प्रेमाला हरवलं. त्या दिवशी सांगताना डोळ्यातनं एक संथ अश्रू वाहत होते तिच्या. कधी विचार केला आहेस तू? अण्णा, अन्वय, सुधाजी, कावेरी ही लोकं नसती आली माझ्या आयुष्यात तर काय झालं असतं माझं आणि अनिकाचं? तिला हे एवढं चांगलं आयुष्य भेटलं असतं? ती रडत त्याला विचारत होती आणि तिच्या त्या प्रश्नांनी असंख्य यातना होत होत्या त्याच्या मनाला. पण उत्तरं नव्हती खरंच त्याच्याकडे. त्याला त्याच्यासमोर हात जोडून विनवणारी मिताली आठवली. किती सांगायचा प्रयत्न करत होती ती त्याला, पण त्याने काहीच ऐकून घेतलं नव्हतं तिचं. तिने क्षणाचाही विचार न करता तिचं सर्वस्व दिलं मला आणि बदल्यात मी साधा विश्वासही दाखवू शकलो नाही तिच्यावर. तिच्यावरच हात उगारला. परत एकदा स्वतःच्या त्यावेळच्या वागण्याची लाज वाटली त्याला. तिला होणारा त्रास पाहून तिला जवळ घ्यावं, मला माफ कर म्हणावं, तिला शांत करावं, इथून पुढे मी कायम असेल तुझ्यासोबत, अगदी शेवटच्या श्वासापर्यंत हे निक्षून सांगावं अशी खूप इच्छा होत होती. पण पावलं आणि मन दोघांचीही हिंमत होत नव्हती समोर जायला. तुझं सगळं मान्य आहे मिताली मला, अगदी सगळं. काहीच नाकारत नाही मी. खूप मोठा गुन्हेगार आहे मी तुझा. तू देशील ती शिक्षा घ्यायला तयार आहे. तू म्हणशील ते करायला करेल मी आणि अगदी मरेपर्यंत तुझ्या माफीची वाट पाहील. तो तिच्या समोर उभा राहत म्हणाला. सकाळी मितालीला पहाटेच जाग आली. तसं खूप उशिरा झोप लागली. उठल्याबरोबर डोळ्यासमोर रात्रीचं सगळं तरळून गेलं. ती तिथेच अनिकाच्या बाजूला बसली होती. पण जाग आली तेव्हा बेडवर होती आणि अंगावर नीट पांघरूण होतं. तिने बाजूला पाहिलं तर अद्वैत अनिकाच्या बेडच्या बाजूलाच तिथेच खुर्चीवर झोपी गेला होता. आणि त्याचनंतर तिला त्याचं रात्रीचं बोलणं आठवलं. त्याची काळजी दिसत होती, त्याचा पश्चातापही दिसत होता. पण सध्या तरी ती काहीच विचार करण्याच्या, ठरवण्याच्या मनस्थितीत नव्हतीच. त्यानंतर ती उठून अनिकाजवळ जाऊन बसली. त्याने डोळे उघडले तर बाजूलाच होती ती. जरा वेळातच अन्वय आणि शिवानी आले. तू कालपासून येथेच आहेस? जा, जरा वेळ घरी जाऊन फ्रेश होऊन ये. तोवर आम्ही आहोत इकडे. अन्वय तिला म्हणाला. तर पण त्यानंतर आता इथे पण विन काही नाही. सांगितलं तेवढं ऐकायचं. अन्वयने तसं बोलल्यावर ठीक आहे म्हणण्याशिवाय पर्याय नव्हता. थोड्या वेळातच आजोबा, साधना आणि माधव देसाईही आलेत.
अन मिताली? तुम्ही दोघंही घरी जा काही वेळासाठी, फ्रेश होऊन या. आम्ही सगळेच थांबलो आहोत इथे. साधना म्हणाल्या. ती लोकं आल्यावर मितालीनेही त्यांना अनिकाला भेटण्यापासून थांबवले नाही. तिच्यासोबत जे झालं त्यामुळे ती अनिकाच्या वाट्याचे किंवा इतर कोणाच्या वाट्याचं सुख आणि आनंद हिरावून घेऊ शकत नव्हती. स्वभावच नव्हता तिचा तो. अन्वय मिताली आणि अद्वैत दोघांच्याही चेहऱ्याचं निरीक्षण करत होता. काहीतरी झालेलं हे निश्चित होतं. जे काही घडून गेलं त्यानंतर दोघांमध्ये संवाद होणं आवश्यक होतं. पुढे जाऊन काय होईल हा प्रश्न दुय्यम होता, पण आता तरी फक्त संवाद महत्त्वाचा होता. दोघांच्या मनात असलेले साचलेले प्रेम, राग जे काही होतं ते बोलून व्यक्त होणं गरजेचं होतं. मिताली बाहेर पडत असताना शिवानी तिच्या मागे आली. ताई, शिवानीने आवाज दिला. काय गं? मितालीने विचारलं तसं शिवानीने लाजून मान खाली घातली. शिवानी, काय झालं? तसं तुझ्या गालावरची लाजेची लाली सगळं काही सांगते, पण तुझ्या तोंडून ऐकायचं आहे मला. मिताली शिवानीला म्हणते. त्यावरही ती गप्पच होती. आता तू सांगणार आहेस की सगळ्यांसमोर जाऊन अन्वयला विचारू मी? मितालीने तसं म्हणताच शिवानीने तिचा हात धरला आणि तिला मिठी मारली. मितालीला जे समजायचं ते समजून गेली आणि हळूच तिला जवळ घेत तिच्या केसांवर हात फिरवत म्हणाली, बघ, मी सांगितलं होतं ना तुला, तुझं प्रेम तुला नक्कीच मिळेल. अन्वय खूप चांगले आहेत, तुला खूप जपतील ते, सांभाळतील. मला पूर्ण खात्री आहे तुम्ही दोघं एकमेकांसोबत नेहमी सुखी राहाल. I am so happy. Thank you ताई, शिवानी मितालीला म्हणते. मग मॅडम, कधी यायचं बेंगलोरला जया काकूंना त्यांच्या मुलीचा हात मागायला? अन्वय म्हणाले. ते येतीलच लवकरच. म्हणजे हे बोलणंसुद्धा झालेलं? मितालीच्या बोलण्यावरती आणखीनच लाजली ती. मिताली, निघते आहेस ना? अन्वयचा आवाज आला. मी सोडतो तुला घरी, अद्वैत म्हणाला. तर नको, मी जाईल. अद्वैत, अगं नेईल ना तुला तो सोबत. एकाच वाटेने जर तर जात आहात तुम्ही दोघं, मग वेगवेगळे कशाला? सोबत जाल तर ते बरं होईल, अन्वय म्हणतो. त्यावर तिने काहीच म्हटलं नाही. ती गाडीत जाऊन बसली आणि नकळत तिला ती अद्वैत सोबत पहिल्यांदा त्याच्या गाडीत बसलेली तो दिवस आठवला.
गाडीत कोणी काहीच बोललं नाही. पूर्ण वेळ शांतता होती. अद्वैतने तिला तिचा वेळ द्यायचं ठरवलेलं. इथून पुढे तिने जो काही निर्णय घेतला असता तो अगदी मनापासून असायला हवा होता. काही वेळातच त्याने तिला घर सोडलं. तुझं आवरलं की सांग मला. जाताना सोबतच जाऊयात. तो तिला गाडीतनं उतरताना म्हणाला. तिने फक्त मान हलवली. साधना, माधव आजोबा अनिकासोबत अगदी खुश होते. नातं नव्हतं माहिती अनिकाला तिचं त्यांच्यासोबतचं. पण अन्वय म्हणाला तसा खरंच खूप सूत जमलेलं देसाईसोबत. मिताली ताई सगळं विसरून एक्सेप्ट करतील सगळ्यांना. शिवानीने अन्वयकडे पाहून विचारलं. वेळ लागेल, पण होईल सगळं ठीक. तिला तिचा वेळ देऊयात आपण. तो शिवानीचा हात हातात घेत म्हणाला. ज्याच्यावर आपण जीव ओ ओतून अगदी आत्म्यापासून प्रेम करतो त्याचा हात हातात असणं जगातला सगळ्यात मोठा आधार असतो. तिला अन्वयचा हात हातात घेतल्यावर तेच जाणवलं. अशा वेळी मिताली तिची काय परिस्थिती झाली असेल तेव्हा, हा विचार करून परत एकदा डोळ्यात पाणी आलं. मितालीने तिचं आवरलं तसं अद्वैतला फोन केला. तो निघालाच होता घरून. सुधा मावशींनी तिला दुपारच्या जेवणाचा डब्बा भरून दिला. उपाशी राहू नकोस, खाऊन घे. कालसुद्धा माहीत नाही नीट खाल्लंस की नाही ते. कशी सुकून गेली आहेस. अनिका एकदा घरी आली ना की तुम्ही दोघी मायलेकींची खाण्यापिण्याची जराही आबाळ होऊ देणार नाही मी. ताटात जे आणि जेवढं वाढेल तेच खायचं मुकाट्याने. सुधा मावशी काळजीने म्हणाल्या. तसं तिच्या डोळ्यात पाणी आलं. तिच्या आईची काळजी अशीच राहायची ती आठवण आली. तिने सुधा मावशींना मिठी मारली. रडू नकोस बाळा, सगळं ठीक होईल. त्या तिला प्रेमाने थापटतच म्हणाल्या. त्याचनंतर आता इथे अद्वैतचा फोन आला. तसं सुधा मावशींचा निरोप घेऊन ती हॉस्पिटलला जायला निघाली. आणि जरा पाच मिनिटं एक काम आहे म्हणून त्याने गाडी मंदिराजवळ थांबवली. तिलाही मंदिरातच जायचं होतं, पण त्याने ओळखलं तिच्या मनातलं. आणि त्याचनंतर अद्वैत नास्तिक नव्हता, पण असं मंदिरात वगैरे जाताना तिने कधी पाहिलं नाही आधी. मंदिरात गाडी थांबवल्यावरही ती विचारत विचारच करत होती. त्याने उतरून तिच्यासाठी दरवाजा उघडला. ती खाली उतरली. दोघंही आत मंदिरात गेले. देवाला मनोभावे नमस्कार केला आणि देवाचे आभार मानले. तिने अनिका सुखरूप आहे यासाठी. शिवानी आणि अन्वय एकत्र आले त्यासाठी. आणि तिच्यावर लागलेले सगळे डाग अथर्व आणि नितेशच्या रूपाने पुसले गेले त्यासाठी. आणि अद्वैतसाठी. आणि त्याने देवाचे आभार मानले. त्याची मिताली आणि अनिका सुखरूप आहेत. त्याच्या जवळ नसले तरी त्याच्या समोर आहेत यासाठी. समोरचे काही दिवस हॉस्पिटल आणि घर याच्यातच निघून गेले सगळ्यांचे. मिताली आणि अद्वैत दोघेही पूर्ण वेळ हॉस्पिटलमध्ये असायचे. फक्त सकाळी घरी फ्रेश व्हायला जाणं वगैरे सोडलं तेवढंच. पण अनिकाच्या सेवेला माणसांची फौज हजर होती. अद्वैत आणि मिताली घरी जायचे तेवढा वेळ साधना, माधव, आजोबा, अन्वयही सगळी मंडळी थांबायची हॉस्पिटलमध्ये. अद्वैत मध्ये दोन दिवस फक्त काही तासांसाठी ऑफिसला गेलेला. महत्त्वाची न टाळता येण्यासारखी कामं होती म्हणून. वसंतराव देशमुख यासोबत झालेले अलायन्स मोडल्याने बरीच उलथापालथ झाली होती. देसाई इंडस्ट्रीजला याचे काही ॲडव्हर्स इफेक्ट होऊ नये म्हणून बरेच प्रयत्न करावे लागले त्याला. कंपनीचं आर्थिक नुकसान नको व्हायला ही काळजीही घेतली त्याने. देशमुख ग्रुप ऑफ इंडस्ट्रीजचे शेअर झरझर खाली उतरले होते. पूर्ण बिझनेस सर्कलमध्ये त्यांचं नाव खराब झालेलं. अशा कुठल्याशा माणसासोबत देसाईंचे संबंध होते, त्यांच्या मुलीशी अद्वैतचं लग्न होणार होतं वगैरे बातम्या वाऱ्यासारख्या पसरल्या होत्या आधीच सगळीकडे. ते सगळं मॅनेज करता करता माधव यांच्याही नाकी नऊ आलेत. पण देसाईंचं गुडविल खूप चांगलं होतं मार्केटमध्ये. विशेष करून आजोबांचं म्हणजेच श्रीराम देसाईंचं. शिवाय प्रधान ग्रुप ऑफ इंडस्ट्रीजसोबत माधव यांनी बराच जॉईंट व्हेंचरमध्ये काम सुरू केलेलं. त्याचाही फायदा झाला हे सगळं निसरताना. केतकीच्या मामांनी येऊन जमेल तसं सावरायचा प्रयत्न केला, पण वसंतराव देशमुखाने स्वतःच्या कर्माने सगळ्या गोष्टींना आग लावली होती.
या सगळ्या दिवसांमध्ये मिताली आणि अद्वैतचं फार मोजकं बोलणं झालं असेल. तेही फक्त कामाचं. ते सोडून त्याने दुसऱ्या कुठल्या विषयाला हातही घातला नाही. मितालीवर कुठल्या जबरदस्तीचा भार येऊ द्यायचा नव्हता त्याला. अन्वयचं सगळ्याच गोष्टींवर अगदी बारीक लक्ष होतं. अनिकाची तब्येत, मितालीची काळजी या सगळ्यांमध्ये त्याचा प्रेझेन्स असूनही त्याने अद्वैतला त्याची जागा भरून दिलेली. मुद्दामूनच. त्याच्या, मितालीच्या आणि अनिकाच्या आयुष्यातला वावर वाढावा यासाठी. चांगली व्यक्ती ही प्रत्येक प्रतिकूल परिस्थितीमध्ये आपला चांगुलपणा जपून ठेवते. त्याच्या असण्याने आजूबाजूचं वातावरण अगदी साधं आणि सोपं होऊन जातं. अन्वय याचं उत्तम उदाहरण होता. अनिकाच्या हॉस्पिटलचं त्याने पूर्णतः अद्वैतवर सोडलेलं. मुद्दामहून. जेणेकरून मिताली आणि अद्वैत किमान त्या कारणासाठी तरी एकमेकांसोबत राहतील. घडून गेलेल्या गोष्टी बदलता येणार नव्हत्या. पण अद्वैतशिवाय मितालीच्या आयुष्यात आणखीन कोणाला स्थान नाही हे त्याने ओळखलेलं. सरून गेलेली वर्षं परत आणता येणार नव्हती. पण येणाऱ्या समोरच्या वर्षांमध्ये मितालीच्या आयुष्यात आनंद फुलावा यासाठीच त्याचे प्रयत्न सुरू होते. अगदी अदृश्य प्रयत्न म्हटले तरी चालेल. आणि ती आनंदाची फुलं फुलवणारा वसंत ऋतू म्हणजे फक्त अद्वैतच होता. अद्वैत चुकला होता, नक्कीच चुकला होता. आणि त्याचं चुकीचं फळ म्हणूनच एवढे वर्ष तोही सुखी राहू शकला नव्हता आयुष्यामध्ये. समाधान, शांती त्यालाही लाभलीच नव्हती. दोघांचीही आयुष्य दोन तुकड्यांमध्ये दुभंगलेली. एकमेकांपासून दूर राहून दोघेही ना सुखी होते ना इथून पुढे सुखी राहू शकले असते. अशावेळी मितालीने सगळं विसरून नाही तर सगळं माफ करून तरी त्याला एक संधी द्यावी. नवी सुरुवात करावी हे अन्वयला मनापासून वाटत होतं. पण तरीही त्याच्या दृष्टीने शेवटचा निर्णय सर्वस्वी मितालीचा होता. अनिका तर पूर्ण मिसळून गेली होती अद्वैतसोबत. एक वेगळाच बॉन्ड तयार झाला होता त्या दोघांमध्ये. साधना, माधव रोज यायचे हॉस्पिटलला. अगदी न चुकता. मितालीनेही त्यांना अडवलं नाही. अनिकाच्या वाटेला येणारा आनंद तिला थांबवायचा नव्हता. ती खूप खुश होती या सगळ्या लोकांमध्ये. आणि साधना, माधव त्यांनी मनापासून घेतलेली काळजी तिला धुडकावून लावायची नव्हती. आजोबांना त्यांच्या अद्वैतच्या मुलीपासून दूर ठेवायचं नव्हतं. अद्वैतला त्याच्या मुलीपासून दूर ठेवायचं नव्हतं.
ज्या भीतीपोटी तिने अनिकाविषयी लपवलेलं त्या भीतीची टांगती तलवार खुद्द अद्वैतने तिच्या मार्गातून हटवली होती. अशावेळी फक्त स्वतःला झालेल्या त्रासाचा विचार करत तेच डोळ्यासमोर ठेवलं असतं तर कदाचित कुणाला तिथे पायही ठेवू दिला नसता तिने. पण एकतर ती स्वार्थी नव्हती आणि स्वतः किती दुखावली गेली असली तरी समोरच्यासोबत तसं वागणं, सूड घेणं तिला जमणारच नव्हतं. माणसाचा चांगुलपणा हा प्रत्येक परिस्थितीत अबाधित राहतो. अन्वयसारखीच मितालीकडे पाहून सुद्धा ही गोष्ट पुरेपूर पटत होती. साधनाची आपुलकी, काळजी प्रत्येक पावलावर जाणवायची. मग ती तिच्या बाबतीत असो किंवा अनिकाच्या बाबतीत. तिची त्यांनी केलेली काळजी तिने नम्रपणे नाकारण्याचा प्रयत्नसुद्धा केला. पण कधी उलट बोलली नाही त्यांना. तिच्याच वागण्याने तिच्या चांगुलपणाचा प्रत्येक घडीला अनुभव येत होता त्यांना. अशा एवढ्या चांगल्या सोन्यासारख्या मुलीसोबत आपण असं वागलो, तिला किती चुकीचं समजलो यासाठी त्यांनी मनोमन कितीतरी वेळा मितालीची माफी मागितली असेल. पैसा, वस्तू विकत घेऊ शकतो, मटेरियल गोष्टी तुमच्या पायाशी आणून ठेवू शकतो, पण माणसाचा स्वभाव, आचरण, चांगुलपणा तो उपजतच असावा लागतो. तो पैसे मोजून विकत घेता येत नाही. आजोबा त्यांच्या तर आनंदाला काही सीमाच नव्हती. अनिकाच्या रूपात अद्वैतसारखी त्याच्या लहानपणी घालवलेले क्षण परत जगत होती. तिला स्वतःच्या हाताने खाऊ घालण्यापासून ते गोष्टी सांगण्यापर्यंत सगळं आनंदाने करत होते. त्यांच्या गोष्ट सांगण्यावर तिचं ते खळखळून हसणं पाहिलं की त्यांच्या डोळ्यात आनंदाश्रू यायचे. या सुखाला कशाची सर नव्हती. मिताली, thank you बाळा. हा आनंद फक्त आणि फक्त तुझ्यामुळेच आहे. तुझे कितीही आभार मानले तरी ते कमीच. ते मितालीला म्हणाले. आजोबा, मी काहीच वेगळं केलं नाही. हा तुझ्या मनाचा मोठेपणा झाला बेटा. आमच्यामुळे जरी तुझ्या वाट्याला फक्त त्रास आणि त्रासच आला असला तरी आमच्या आयुष्यातल्या सगळ्यात मोठ्या सुखाचं कारण तू आहेस. हा श्रीराम देसाई सदैव ऋणी राहील तुझ्या त्यासाठी. अनिकाकडे पाहत म्हणाले. अथर्वसुद्धा दोन तीन वेळा हॉस्पिटलला येऊन मितालीला आणि अनिकाला भेटून गेला.
तो आला की प्रत्येक वेळी मिताली त्याचे आभार मानायची. एका सच्च्या मित्राचं कर्तव्य त्याने अगदी अचूक पार पाडलं होतं. मितालीसाठीही आणि अद्वैतसाठीही. शेवटी इथून पुढे मला thank you म्हणालीस तर तुझ्याशी कधीच बोलणार नाही मी, अशी धमकी दिली त्याने. त्यावर मात्र ती गप्प बसली. अनिकाला त्याने त्याची ओळख मामा म्हणूनच करून दिली. तुझी मुलगी मामा म्हणते मला, म्हणजे कळतंय ना? माझ्या बहिणीच्या डोळ्यात इथून पुढे तुझ्यामुळे जरा जरी पाणी आलं तर मी विसरून जाईल की तू माझा मित्र आहेस. लक्षात ठेव. अथर्व अद्वैतला अगदी गोड धमकी देत होता. त्यावर अद्वैत त्याच्याकडे पाहून मंद हसला. माझं प्रॉमिस आहे. तुझ्या बहिणीच्या मैत्रिणीच्या डोळ्यात माझ्यामुळेच काय पण आणखी कुणामुळेही कधीच पाणी नसेल. सगळे सुख तिच्या पायाशी आणून लोळवेल मी. फक्त तिने एकदा हात पुढे करायला हवा माझ्या दिशेने. तो दूर उभ्या असलेल्या मितालीकडे पाहत म्हणाला. आणि तिच्या त्या हाकेसाठी, हातासाठी आयुष्यभर वाट पाहायला तयार आहे मी, असं म्हणाला.